मित्रांनो नमस्कार, मी कल्पेश शशिकांत सोनार, तुमचा मित्र, तुमचा भाऊ. सोन्यासारखे तुम्ही सोनार. KS miracle कवितेमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? चांगलेच असाल. त्या ईश्वराचं लक्ष तुमच्यावर असो आणि हेच तुमचं ऐश्वर्य असो. मित्रांनो, हा जी कविता लिहिली आहे ती कविता थोडी वेगळी आहे. मित्रांनो, आपण एखाद्या व्यक्तीवर प्रेम करत असतो आणि आपण ज्या एरियात राहत असतो, आपण जिथेही राहत असतो, कुठे जात असतो, तिथे जाताना एखादी व्यक्ती जी असते त्या व्यक्तीवर आपलं प्रेम असतं. नकळत आपलं तिच्यावर प्रेम होत असतं, आपण कधी सांगत नसतं. आणि ती व्यक्ती सकाळी येते, नंतर दुपारी दिसते, नंतर संध्याकाळी दिसते. असे तीन वेळेला आपल्याला ती एखादी व्यक्ती दिसत असेल, दिसते. आणि तिच्या झलकसाठी कधी कधी व्यक्ती ती दोन दिवस पण आपल्याला दिसत नसते. तसंच एखाद्या व्यक्तीवर आपलं प्रेम असेल तर दिसण्याचीच गोष्ट नव्हे, आपल्याला एखाद्या व्यक्तीवर प्रेम असेल आणि आपण तिच्या नंबर सेव्ह केलेला असेल तर आपण व्हॉट्सअपला घडी घडी बघतो की ती ऑनलाईन आहे का, ऑनलाईन तिचा वा आपल्याला लास्ट सीन कितीचा किती वाजता दिसतंय, ती ऑनलाईन आहे का, म्हणजे आपण पटकन तिला मेसेज टाकून ती आपल्याशी बोलेल. तर तसंच असतं, एखाद्या व्यक्तीवर आपलं जेव्हा प्रेम असतो आपल्याला समजत नसतं, तिची झलक फक्त ती बोलण्यासाठी ती आपली जी तडप असते आतमध्ये, त्याच्यावर जे प्रेम असतं त्याच्यावर जी कविता लिहिली. कवितेचं नाव आहे तुझी झलक, झलक तुझी, कवितेचं नाव आहे झलक तुझी पलक. कवितेला मी सुरुवात करतो. तुझी झलक सर्वात अलग, माझ्या पापणीची तू परत, माझ्या हृदयाची धडक, माझ्या मनात तू अडक. शरबती तुझे आखे होऊ लागलो मी शरारती, शरबती शरबती तुझी आखे होऊ लागलो मी शरारती. तुझ्या झलकसाठी मी होऊ होऊ अलग, तुझ्या झलकसाठी मी होऊ अलग, या झलकमध्येच मी होऊ लागलो झकास, तू माझ्यासाठी खास. अल्टी कल्टी माझं मन झालं तुझ्यावर पलटी, अल्टी कल्टी माझं मन झालं तुझ्यावर पलटी. तुझी झलक पाहताच माझ्या हृदयावर चालते सुरी, तुझी झलक पाहताच माझ्या हृदयावर चालते सुरी. तुझ्या तुझ्याशी बोलताना बदलते माझ्या कंठातली सॉरी, तुझ्याशी बोलताना बदलते माझ्या कंठातली सॉरी. तू नाही दिसलीस तर तू झळकते माझ्या मनात, तू नाही दिसलीस तर तू झळकते माझ्या मनात. तू नाही दिसलीस तर माझ्या दिलात होते तुझी तलाश, तू नाही दिसलीस तर माझ्या दिलात होते तुझी तलाश. वाट पाहतो तुझी झलक पाहण्याची, मन ना मन नाही लागत कुठल्या कुठलं काम करण्याची. तुझी झलक दिसताच होते माझी हार्टबीट जलद, तुझी झलक दिसताच होते माझी हार्टबीट जलद. माझ्या डोळ्याची माझ्या डोळे माझे डोळेही थकले तुझी वाट वाट पाहत बसले.
झलक तुझ्या केशांची झालर पाह झालर पाहुशी वाटते, तुझ्या प्रेमाची तलप लागते मला तुझ्या येण्याची, तलप लागते मला तुझ्या येण्याची. तर मित्रांनो, ही कविता तुम्हाला कशी वाटली नक्की मला सांगा. आपल्या प्रत्येक मित्र मैत्रिणींना प्रत्येक ग्रुपमध्ये आपले शेअर करा. जे असे एखादे आपले जे मित्र असतात, जे मैत्रिणी असतात, एखाद्या व्यक्तीवर जे प्रेम करत असतात, त्यांची झलक पाहण्यासाठी ते आतुरलेले असतात, आतुरलेले असतात वाट पाहण्यासाठी. ते त्या व्यक्तीसाठी पूर्ण सर्वस्व तिच्यावर प्रेम करण्यासाठी भार असतात आणि तिची फक्त एक झलक पाहण्यासाठी ते तडपडत असतात. तिला त्यांना त्यांचं एक तडप असते, एक व्यसनासारखं त्या झलक पाहण्यासाठी असते. तर मित्रांनो, आपल्या प्रत्येक मित्रमैत्रिणींना पाठवा. आवडलं तर शेअर करा, हृदयापासून लाईक करा. आवडलं तर शेअर करा, हृदयापासून लाईक करा. आणि मला प्रोत्साहन देण्यासाठी, अशा सुंदर कविता लिहिण्यासाठी, अशा वेगवेगळ्या डिफरंट कविता लिहिण्यासाठी तुमच्या माध्यमातून प्रोत्साहन देण्यासाठी मला फक्त सबस्क्राईब करा. Thank you so much.